ताज्या बातम्या पाहण्यासाठी डी एफ एन न्यूजला सबस्क्राईब करा आणि रोजचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र सोलापूर यांचे यांच्या वतीने प्रशिक्षणार्थी विद्यार्थिनी व महिलांना सर्टिफिकेटचे केले वाटप. माननीय पांडुरंग कांबळे सर, जिल्हा प्रकल्प अधिकारी यांचे मार्गदर्शन. माननीय पांडुरंग कांबळे सर, जिल्हा प्रकल्प एम सी डी अधिकारी सोलापूर यांनी प्रशिक्षणार्थी यांना मोलाचे मार्गदर्शन केले व सर्टिफिकेटचे वाटप केले. त्यावेळी ते बोलताना म्हणाले, महिलांनी उद्योगधंद्यांसाठी ऑनलाईन अर्ज करावा. आर्थिक सहाय्य दहा लाख ते पन्नास लाखापर्यंत अर्थसहाय्य आपणास मिळू शकते. शहरासाठी सबसिडी पंचवीस टक्के व ग्रामीणसाठी पस्तीस टक्के सबसिडी देण्यात येते, असे ते म्हणाले. कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी मिरज महापुरे सर, सचिन पवार, प्रशांत कुमार सर, भीमराव माने सर, खंडेराव बंडगे.
हां, मी पांडुरंग कांबळे, महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र सोलापूर येथून आलेलो आहे. प्रकल्प अधिकारी म्हणून मी काम करतो. तर आम्ही दोन हजार एकोणीस वीस या साली मंगळवेढ्यामध्ये तीन प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये ब्युटी पार्लर कार्यक्रम, फॅशन डिझायनिंग आणि टॅली कॉम्प्युटर असे तीन प्रोग्रामचे कार्यक्रमाचं आयोजन या मंगळवेढ्यामध्ये आपले पवार सरचं इन्स्टिट्यूट आहे, ॲक्टिव कॉम्प्युटर या ठिकाणी आम्ही या तिन्ही प्रोग्रामचं आयोजन केलं होतं. आणि या तिन्ही प्रोग्राम अतिशय व्यवस्थित पद्धतीनं हे मंगळवेढ्यामध्ये पार पडले आणि ह्याच प्रोग्रामचं सर्टिफिकेट वाटपाचा आज कार्यक्रम होता. तर ही दोन प्रोग्रामचे सर्टिफिकेट आमच्याकडं यापूर्वीच आलेली होती, पण करोनाची स्थिती असल्यामुळं ही वाटप केलेली नव्हती. पण आत्ता स आम्ही ही स तिन्ही प्रोग्रामचे सर्टिफिकेट या ठिकाणी पवार सर, आमचे सहकारी महामुरे, तुम्ही म्हणजे ॲक्च्युली पत्रकाराचे प्रतिनिधी, वर्तमानपत्राचे प्रतिनिधी किंवा आहेत बंधू यांच्या उपस्थितीमध्ये हे सर्टिफिकेट वितरण केलं. तर आता हे सर्टिफिकेट वितरण केल्यानंतर खरे तर पुढची संधी काय आहे? तर ॲक्च्युली शासनाच्या वतीने जिल्हा उद्योजकतेच्या वतीनं सी एम जी स्कीम चालू आहे, योजना चालू आहे. त्या योजनेच्या मार्फत खरं तर महिलांना किंवा पुरुषांना त्या दोघां दोघांना पण ॲक्च्युली दिवस प्रकरण उद्योगधंदा योजनेमधून करता येईल. त्या योजनेची माहिती सविस्तर आम्ही यापूर्वी दिलेली आहे, दिलेली आहे. ज्या महिलांना किंवा ज्या मुलींना या उद्योगधंद्यामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी खरं तर ऑनलाईन सर्व सिस्टीम आहे, ऑनलाईन सिस्टीमच्या सर्व ॲप्लिकेशन करावं आणि ॲप्लिकेशन केल्यानंतर ते वितरण ॲक्च्युली आमच्याकडे डी I सीकडे स्कीम होती. त्यानंतर पण ते जिल्हाधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी आहे, त्या कमिटीच्या वतीनं मग ती मिटिंग होती आणि मिटिंग झाल्यानंतर मग ते बँकेत अशा पद्धतीने ही स्कीम आहे. तर सर्व भगिनींनी आणि बंधूंनी याचा लाभ घ्यावा, सर्वांना माझी विनंती आहे. धन्यवाद.